जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघ तसेच सिंधू विकास संशोधन व कौशल विकास संस्था यांच्या वतीने आम्ही दिनांक आठ मार्च, नऊ मार्च व दहा मार्च रोजी सावंतवाडी जगन जगन्नाथराव भोसले उद्यानाच्या समोरची जागा व गोडाऊनच्या मागील परिसर या परिसरात अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने कमर्शियल ऑटो एक्सपो दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम घेत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये अ, अ, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तसेच शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत अ, त्या योजनांचा प्रचार व प्रसार संबंधी आम्ही कार्यक्रम आयोजित करत करत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये व्यावसायिक वाहनांसंबंधी अ, क- अर्थपुरवठा करणाऱ्या बँका तसेच व्यावसायिक वाहनांचे डीलर्स तसेच अ, अण्णासाहेब पाटील महामंडळाची प्रतिनिधी, शामराव पेजे महामंडळाचे प्रतिनिधी तसेच अ, जिल्हा उद्योग केंद्राचे प्रतिनिधी उपस्थित राहून अ, आपल्या योजनांसंबंधी तिथे व्यवस्थित माहिती देणार आहेत. तसेच कर्ज पुरवठा संबंधीच्या अडीअडचणी आहेत त्यासंबंधी अडीअडचणी दूर करण्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत. सदर कार्यक्रमामध्ये अ, संपूर्ण जिल्ह्यामधून जवळपास पंचवीस हजार लोक तीन दिवसामध्ये उपस्थित राहण्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. तसेच अ, कोल्हापूर, अ, रत्नागिरी, सिंधुदुर्गमधील ऑटो डीलर्स उपस्थित राहणार आहेत. अ, आपल्या ज्या बँका आहेत कर्ज पुरवठा करणार आहेत त्यांचे प्रतिनिधी उभ उपस्थित राहून कर्ज पुरवठ्यासंबंधी मार्गदर्शन तसेच कागद कागदपत्रांची पूर्तता करण्याबाबत मार्गदर्शन करणार आहे.
हा कार्यक्रम कधी, किती तारखेला, कधी?
सदर कार्यक्रम हा दिनांक आठ मार्च, नऊ मार्च व दहा मार्च रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी दहापर्यंत आम्ही आयोजित केलेला आहे.
ठिकाण बोलले, ठिकाणचं बोलले.